तर महाराष्ट्रातली मूलभूत चौथी गरज मूलभूत चौथी गरज ह्या शाळा बंद पडतायत शाळा समूह करण्याच्या गोंडस नावाखाली पाचशे पॅटर्नच्या गोंडस नावाखाली या महाराष्ट्रातील शिक्षण व्यवस्थेचा गोळा घोटण्याचं काम होत नमस्कार माझं नाव रत्नाकर गवारे मी पुण्यातील मुळशी तालुक्यातून या ठिकाणी आझाद मैदानात आंदोलनासाठी आलेला आहोत सर मी दोन हजार आठ नऊ मध्ये शिक्षक भरतीचा डीएड अभ्यासक्रम पूर्ण केला त्यानंतर आम्ही वारंवार टीएटी सी टी ए शिक्षक अभियोगिता परीक्षा देत आलो आता शासनाने मागेच मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक भरतीची बुद्धिमत्ता चाचणी घेतली आणि त्याचा निकाल लावण्यासाठी दोन महिने लावले आणि निकाल लागल्यानंतर निकाल लागून आतापर्यंत तीन महिने झालेले आहेत आणि परीक्षा घेऊन साधारणतः सहा महिने झालेले आहेत परंतु पवित्र पोर्टलची कोणत्याही पद्धतीची शासनाची आतापर्यंत कोणती कार्यवाही झालेली नाहीये शिक्षक भरतीचा अतिशय महत्वाचा मुद्दा म्हणजे पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशन चालू करणं परंतु शासनाने कोणत्याही पद्धतीचं रजिस्ट्रेशन चालू केलं नाही आहे आणि ते रजिस्ट्रेशन तात्काळ चालू हवं हो। यासाठी आम्ही गेले चार पाच महिन्यापासून हे पा, पा। तुम्ही हे निवेदनाच्या कॉपी पाहताय आम्ही जिल्हा परिषद असेल महानगरपालिका असेल शिक्षण आयुक्त कार्यालय असेल मंत्रालय असेल सर्व ठिकाणी आम्ही हे निवेदन दिलेले आहेत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहेत शिक्षण मंत्र्यांनाही निवेदन दिलेले आहेत परंतु आमच्या या निवेदनावरती शासन फक्त आम्हाला ओसी देत आहे परंतु कोणत्याही पद्धतीचं आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं नाही आहे त्यामुळे आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की शासनाने आमचा अंत पाहू नये आम्ही आतापर्यंत येज बारच्या उंबरच्यावर येऊन थांबलेलो आहोत गेली दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आम्ही शिक्षक भरतीची वाट पाहत आहोत परंतु शासनाने लवकरात लवकर ही शिक्षक भरती चालू करावी आणि शिक्षक भरतीतील पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन चालू करावं असंख्य विद्यार्थी शिक्षकांपासून वंचित आहेत आपल्या भा महाराष्ट्र राज्यामध्ये हजारो जागा रिक्त आहेत शिक्षकांच्या त्या तात्काळ शिक्षकांच्या जागा शंभर टक्के भराव्यात आणि मोठ्या संख्येने शिक्षक भरती करून विद्यार्थ्यांना शिक्षक द्यावेत आताच आजच्याच लोकमत पेपरला एक सोलापूरची एक न्यूज आलेली आहे की त्या शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे तिथले आदर्श सरपंच हे स्वतः शाळेमध्ये जाऊन आहेत म्हणजे ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो त्या महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची अतिशय दुर्दशा आहे त्यामुळे शासनाने या सर्व गोष्टींची योग्य दखल घ्यावी आणि विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहेत आणि आमच्यासारखे हजारो बेरोजगार शिक्षक आम्हाला नोकरी द्या म्हणून आम्ही शासनापुढे तावं फोडत आहोत तर शासनाने आम्हाला नोकरी द्यावी आणि विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान टाळावं ही मी आपल्या माध्यमातून सरकारला एक विनंती करतो हे पहा मे दोन हजार पंचवीस मध्ये जी शिक्षक भरती झाली ती परीक्षा दोन लाख अकरा हजार तीनशे आठ विद्यार्थ्यांनी दिली परंतु शासनाने पवित्र पोर्टलवरची नोंदणी प्रक्रिया चालू केलेली नाहीये त्यामुळे एकाही मुलाची नोंदणी झालेली नाहीये हे पहा आता आपण जर पाहिलंय तर कोणताही देश जर विकसित व्हायचा असेल तर त्या विकसित करण्याची शिक्षकाचा मोलाचा वाटा असतो परंतु शासन या बाबतीत अतिशय एकदम निराशे आहे शासनाची भूमिका अतिशय वाईट आहे शासन शिक्षकांना शिक्षकी पेशापासून दूर ठेवत आहे तसेच विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या पद्धतीचं शैक्षणिक नुकसान करत आहे जर शासनाने आता तात्काळ पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन चालू केलं नाही तर ही प्रक्रिया खूप लांबेल आणि आता आपण पाहतोय सगळीकडे न्यूज चॅनल मार्फतही पाहतोय की आता काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत त्यासाठी जर आचारसंहिता वगैरे लागू झाली तर साधारणतः तीन महिने ते सहा महिने कालावधी त्याच्यामध्ये जाईल आणि त्यानंतर जर शिक्षक भरतीची प्रोसेस चालू केली तर या सर्व प्रक्रियेला साधारणतः एक ते दीड वर्षाचा कालावधी लोटेल आणि आत्ताच आपण पाहतोय की अनेक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहेत त्यामुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतोय आतापर्यंत आपला अन्न वस्त्र निवारा हा मूलभूत हक्क होता परंतु आपला शिक्षण हा सुद्धा एक मूलभूत हक्क आहे आणि शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि तात्काळ शिक्षकांना शाळेवरती रुजू करावं आणि विद्यार्थ्यांना शिक्षक उपलब्ध करून द्यावेत मुख्य मागणी काय आहे आमची मुख्य मागणी हेच आहे की शासनाने तत्काळ पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशन चालू करावं कारण की रजिस्ट्रेशन प्रोसेस खूप मोठी आहे त्यासाठी साधारणतः एक महिने दीड महिने दोन महिने कालावधी लागतो तर आम्ही ही एक मुख्य मुख्य मागणी घेऊन या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत जर शासनाने आमच्या मागणीचा दखल घेतली नाही तर जोपर्यंत शासन आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरून उठणार नाही वेळ प्रसंगी आम्ही उपोषण उपोषणसुद्धा करू परंतु आम्ही आमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय इथून कोणीही हलणार नाही आम्ही महाराष्ट्रातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेलो आहोत इथे आमच्या मागणीसाठी इथे आलेलो आहोत जर आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही या ठिकाणीच अमरण उपोषण करू नमस्कार माझं नाव प्रियंका सुरेश जगताप आम्ही युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने आंदोलन करण्यासाठी आलो आहे आमच्या आंदोलनाचा उद्देश आहे की पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन लवकरात लवकर चालू आहे त्यासाठी आम्ही जवळपास शंभर विद्यार्थी आलेले आहेत त्यामध्ये महिलांची संख्या वीस एक आहे आणि बाकी सगळे जेंट्स आहेत तर मला असं वाटतं की पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन लवकरात लवकर सुरू हवं यासाठी काही कारण आहेत का कारण आहे तर त्यातलं मेन कारण आहे आचारसंहिता आणि दुसरं कारण आहे निवडणुका दोन टप्प्यामध्ये निवडणुका होत आहेत जर आत्ताच पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालं नाही तर त्याच्यानंतर आमचं म्हणजे जवळपास रजिस्ट्रेशन सुरू नंतर झालं तर त्याच्यानंतर पुन्हा तीन महिन्याचा गॅप पडतो पुन्हा तीन महिन्यानंतर जागा येतात त्याच्यानंतर पुन्हा तीन महिन्यानंतर निवड यादी लागते जवळपास असे आठ ते नऊ महिने आमचे जातात त्यामुळे लवकरात लवकर आचारसंहितेच्या आधी पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालं आहे तसंच दुसरीकडे युवा विद्यार्थी सॉरी युवा प्रशिक्षणार्थी यांचं असं चालू आहे की ते पवित्र पोर्टलची परीक्षा पण त्यांनी दिलेली आहे तरी सुद्धा टेट एक्झाम नाहीये त्यांची टीईटी नाही सीटीटी नाही इथे जे सगळेजण आहेत त्यांची टेट एक्झाम आहे टीईटी आहे सीटीटी आहे तरी सुद्धा मग आमचा विचार का केला जातो त्यांची मागणी रद्द करून आम्ही परीक्षा दिलेल्या आहेत आम्ही स्पर्धा परीक्षा दिलेल्या आहेत तरी आमची मागणी मान्य करावी एवढं सरकारला निवेदन आहे विद्यार्थ्यांवर तर होणारच आहे शिक्षकांवरती सुद्धा होणार आहे जर आता पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालं नाही तर खूप महिन्यांचा कालावधी यामध्ये निघून जात आहे जर पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालं ना नाही तर आम्ही आमरून उपोषण करणार आहोत खर तर शिक्षक आज तुम्हाला समजायला पाहिजे माध्यम म्हणून तर शिक्षणासाठी आंदोलन होते हीच बाब सर्व सरकारसाठी लाजीरवाणी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी दुर्दैवाची आणि बेरोजगारांसाठी भविष्यासाठी बांधकारमय आहे आणि दुसरी बाब म्हणजे सर्वात आशिया खंडातली एकमेव भरती आहे जिथं परीक्षेचं आयोजन आधी होतं जाहिरात नंतर येते असो तशाही परिस्थितीत आम्ही ते स्वीकारायला तयार आहोत परंतु अडीच महिन्याचा कालावधीहून अजून कुठल्याही प्रकारची भरती प्रक्रियेविषयी जाहिरात तर सोडाच परंतु नोंदणी प्रक्रिया सुद्धा झाली नाहीये आणि त्या नोंदणी प्रक्रियेसाठी या विद्यार्थ्यांना झगडावं लागते आता या भविष्यासाठी झगडावं लागते सोबतच यांच्यावर जे ज्यांचं भविष्य डिपेंड आहे असे लाखो विद्यार्थी शाळेत जात जातात दुसरीकडे आज या देशाचा आणि परिणामी महाराष्ट्रात बेरोजगारी अगदी पायावर आली आहे असे असताना बेरोजगारीला कंटाळून दर आठ मिनिटाला एक बेरोजगार आत्महत्या करतोय ही खरंच संशोधनाचा विषय बनला आहे अशाही स्थितीत या मुलांकडे खूप मोठ्या प्रमाणात गुणवत्ता सिद्ध केली आहे तीन तीन परीक्षांद्वारे वेगवेगळ्या माध्यमातून सरकारने त्यांच्या परीक्षा शुल्कापोटी कमालीचा शुल्क जमा केला आहे अशा स्थितीत मला तरी एक वेगळ्या माध्यमातून सांगावं लागतंय मी आता या विषयाला सोडून एक वेगळी बाब नमूद करू शकतो कारण तुमच्या माध्यमातून इतर लोकांना तरी बाब कळेल कारण एसबीआयने यावर्षी सरासरी दरडोई उत्पन्न त्यांच्या जाहीर केलं आणि त्या दरडोई उत्पन्नात सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे परीक्षार्थींच्या शुल्कापुटी आलेल्या रकमेतून सर्वाधिक नफा झाला मग त्या तुलनेत बेरोजगारांना रोजगाराच्या माध्यमातून किती दिलासा मिळाला हे सरकारनं उत्तर द्यावं कारण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब नेहमी म्हणतात की आम्ही इलेक्ट्रिव्ह मिरिटवर काम करतो तर इलेक्ट्रिव्ह मिरिटवर काम करतात तर महाराष्ट्रातली मूलभूत चौथी गरज मूलभूत चौथी करत की आज शाळा बंद पडतायत शाळा समूह करण्याच्या गोळा गोटण्याचं काम होतं ते कायम बंद करण्यात आवं हो। आज ही मुलं संविधानिक आणि संततेच्या मार्गाने आहेत उद्या जर यांच्यावर अन्याय झाला तर ही व्यवस्थेच्या बसून न्याय मिळवली हो ही भगवान कारभारी घुसे अहिल्यानगर जिल्ह्यातून या ठिकाणी आज पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन चालू व्हावं यासाठी आंदोलन आम्ही आझाद मैदान या ठिकाणी सुरू केलं आहे आणि माझ्यासारखे लाखो विद्यार्थी जवळजवळ दोन लाख अकरा हजार विद्यार्थी परीक्षा देऊन गेली सहा महिने झालेत ते आज पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनच्या प्रतीक्षेत आहेत आणि गेली सहा महिने झाले अजूनही जर पवित्र पोर्टल सुरू नाही झालं तर पुढे पुढे आचारसंहिता लागू होणार आहे त्यानंतर पुढे वेगवेगळ्या अनेक अडथळे या पवित्र पोर्टलला असणार आहेत तरी देखील या शासनाला त्या जाग येत या तरी देखील शासन हे पवित्र पोर्टल सुरू करत नाहीये आज माझ्यासारखे बाज लाखो विद्यार्थी परीक्षा देऊन या शिक्षक भरतीची वाट पाहत आहेत आज जर आपण याच्या विरुद्ध परिस्थिती जर पाहिली तर आज प्रत्येक विद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक नाही आहेत आणि शिक्षकांना गुणवंत विद्यार्थी गुणवंत शिक्षक त्या ठिकाणी दिले जात नाही आहेत काही ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरले जातात त्या कंत्राटी शिक्षक जे भरले जातात त्यामध्ये कुठल्याही प्रकारची पात्रता नसते त्यांची टीईटी पात्रता नसते ते शिट सीटीटी पात्र नसतात त्यांना अभियोग्यता परीक्षेमध्ये कमी मार्क मिळालेले असतात असे लोक त्या ठिकाणी म्हणजे पात्र नसणारे लोक त्या ठिकाणी शिकत आहेत आणि जे पात्र ज्यांची खरी पात्रता आहे आज त्यांना या ठिकाणी येऊन आंदोलन करून शिक्षक भरतीसाठी मागणी करावी लागत आहे म्हणजे खऱ्या अर्थाने हे शिक्षण व्यवस्थेचं आणि खऱ्या अर्थाने शिक्षण मंत्रालयाचं हे अपयश आहे की आज विद्यार्थ्यांना ते गुणवंत शिक्षक देऊ शकत नाहीत आणि त्या वेळोवेळी परीक्षा घेऊन म्हणजे ही अशा खड्ड्यातली एकमेव अशी परीक्षा आहे की जी परीक्षा अगोदर घेतली जाते आणि मग तिचा जागा ठरवल्या जातात आणि मग त्यानंतर रजिस्ट्रेशन असतं आणि त्यानंतर नियुक्ती असते म्हणजे या पवित्र पो पोर्टल मार्फत जर नियुक्ती मिळायची असेल तर जवळजवळ दोन वर्षाला आमच्या सारख्या शिक्षकांना पात्र शिक्षकांना लागतात म्हणून आम्हाला मला एवढंच आव्हान करावं वाटतं की जोपर्यंत आज या ठिकाणी पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाहीत आम्ही वेळ जर वेळ प्रसंगी आम्ही आत्मदनाला देखील मागे वाटणार नाहीत आम्ही वेळ प्रसंगी आत्मदान करू कारण आम्ही या ठिकाणी परीक्षा देऊन आम्ही सर्व पात्रता सिद्ध करून आज आम्हाला नोकरी नाहीये मग जर आम्हाला एवढी पात्रता सिद्ध करून नोकरी नाही तर आमच्या जीवनाचा अर्थ काय आहे आम्हाला शेवटी आत्मदानाचा पर्याय निवडावा लागेल एवढंच सांगतो मिशन मिशन शिक्षक वरती हक्क माणसा